नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सेमीकंडक्टर हे सध्याचे परवलीचे शब्द. भविष्यातील जग AIचं जग असेल, भविष्यातील जग सेमीकंडक्टरचं जग असेल. जो या क्षेत्रातला दादा तोच या जगाचा खरा बादशाह. आणि त्यामुळे महासत्ता अमेरिका आणि होऊ घातलेली महासत्ता म्हणजे चीन या दोन्ही देशांमध्ये, या दोन्ही क्षेत्रामध्ये चुरशीची स्पर्धा सुरू झालेली आहे. सध्या जगामध्ये तांब्याचा प्रचंड तुटवडा निर्माण झालेला आहे. या स्पर्धेमुळे हा तुटवडा खडखडाटामध्ये रूपांतरित होणार की काय अशा प्रकारची शंका निर्माण झालेली आहे. जे चांदीच्या आणि सोन्याच्या दराबद्दल होत आहे तेच तांब्याबद्दल होईल की काय अशा प्रकारची शक्यता तज्ज्ञ व्यक्त करतायत. जगाची मांडणी बदलते आहे. अर्थकारणाचं जे जुनं मॉडेल आहे ते मोडीत निघून एका नव्या रचनेची निर्मिती होते. अर्थात हा स्थित्यंतराचा काळ आहे, अर्थात हा परिवर्तनाचा काळ आहे. आणि या परिवर्तनाच्या काळामध्ये जो देश परिवर्तनाच्या दिशेने वेगाने आगेकूच करेल, वेगाने अग्रेसर असेल, तोच देश भावी महासत्ता बनणार आहे. AI ही नव्या जगाची चावी आहे. त्याच्यामुळे AIवर प्रभुत्व निर्माण करण्यासाठी महासत्ता अमेरिकेचा प्रचंड मोठा आटापिटा सुरू आहे. अमेरिकेमध्ये जी IT क्षेत्रामध्ये जबरदस्त क्रांती झाली, त्या क्रांतीमुळे अमेरिकेच्या अर्थकारणाला मजबूती मिळाली. या क्षेत्रातील अनेक दिग्गज कंपन्या आज अमेरिकेमध्ये कार्यरत असलेल्या आपल्याला दिसतात. याच्यामध्ये मायक्रोसॉफ्ट आहे, याच्यामध्ये ॲमेझॉन आहे, मेटा आहे, एक्स आहे. अशा दिग्गज कंपन्यांनी अमेरिकेच्या अर्थकारणाला आधार दिला, मजबूती दिली. AI हे त्याचं पुढचं पाऊल आहे. त्यामुळे अमेरिका AIच्या क्षेत्रामध्ये प्रभुत्व निर्माण करण्यासाठी प्रचंड ताकद लावताना दिसते आहे. कारण अमेरिकेला माहिती आहे, महासत्ता हे जर बिरूद टिकवायचं असेल तर AIच्या क्षेत्रामध्ये प्रभुत्व निर्माण केल्याशिवाय ते अशक्य आहे. जे अमेरिकेला ठाऊक आहे ते चीनला ठाऊक नसण्याचं काही कारणच नाही आहे. चीनसुद्धा तेवढ्याच ताकदीने या AIच्या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. अमेरिका आणि चीन या दोन देशांमध्ये जे टेरिफ युद्ध रंगलेलं दिसतंय ते वास्तविक टेरिफ युद्ध नाही आहे, ते युद्ध आहे AI आणि सेमीकंडक्टर या दोन क्षेत्रामध्ये प्रभुत्व निर्माण करण्यासाठी निर्माण झालेलं युद्ध. टेरिफ हा त्याचा मुखवटा आहे. त्यामुळे अमेरिकेने जेव्हा चीनवर टेरिफ लादलं तेव्हा चीनने अमेरिकेचा रेअर अर्थ मिनरलचा पुरवठा रोखला. या रणनीतीला AIच्या स्पर्धेचाच एक कंगोरा आहे. तुम्हाला जर AI क्षेत्रामध्ये पुढे जायचं असेल तर तुमच्याकडे भरपूर डेटा हवा, कारण तुमची जी AI model असतात ती या डेटाच्या आधारावरच निर्माण करणं शक्य असतं. तुम्हाला जर तुमचा डेटा साठवायचा असेल तर तुम्हाला डेटा सेंटर लागतं. तुमच्या डेटा सेंटरसाठी तुम्हाला भरपूर वीज लागते, तुम्हाला सेमीकंडक्टर्स लागतात आणि या दोघांसाठी तुम्हाला लागतं भरपूर तांबं. तांब्याशिवाय वीज निर्मितीसुद्धा होऊ शकत नाही आणि तांब्याशिवाय सेमीकंडक्टरची निर्मितीसुद्धा होऊ शकत नाही. जगभरातील तांब्याच्या निर्मितीकडे जर एक नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल, जे काही चित्र आहे ते काही फार समाधानकारक नाही आहे. एका बाजूला तांब्याच्या खनिजांच्या ज्या खाणी आहेत त्याची संख्या कमी कमी होत चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला खनिजाच्या पुळणीचा जो दर्जा आहे तो घसरत चाललेला आहे आणि त्याचा फटका तांब्याच्या निर्मितीला बसताना दिसतोय. एका बाजूला तांब्याची निर्मिती कमी होते आणि दुसऱ्या बाजूला तांब्याची आवश्यकता प्रचंड वाढलेली आहे आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे AI. Data सेंटरसाठी प्रचंड वीज लागते आणि ती 24 तास द्यावी लागते. ही वीज लागते नेटवर्क कनेक्टिंगसाठी, ही वीज लागते 24 तास कुलिंगसाठी. म्हणजे डेटा सेंटरमध्ये तुम्हाला 24 तास AC ठेवावा लागतो, तुम्हाला वातावरण जे असतं ते थंडगार ठेवावं लागतं. डेटा सेंटरला किती वीज लागणार याचा एक अंदाज गोल्डमॅन सॅक्स या वित्तीय संस्थेने दिलेला आहे. त्यांनी असं म्हटलं की 2027पर्यंत डेटा सेंटर जे जगभरामध्ये आहे त्याच्यासाठी 92 गिगावॅट विजेची आवश्यकता लागेल. आता 1 गिगावॅट म्हणजे 1000 मेगावॅट. आता हे प्रमाण जर तुम्हाला समजून सांगायचं असेल तर मुंबई शहराचं मी तुम्हाला उदाहरण देतो. मुंबई शहरामध्ये उन्हाळ्याच्या काळामध्ये प्रति दिवस साधारण 4 ते 4,500 मेगावॅट विजेची गरज असते. त्याच्यावरून तुम्ही कल्पना करा, मुंबई रोज 4 ते 4.5 गिगावॅट विजेचा वापर करते आणि जगभरामध्ये AIच्या डेटा सेंटरसाठी 2027पर्यंत फक्त डेटा सेंटरसाठी 92 गिगावॅट विजेची आवश्यकता लागणार आहे. हे जे तांबा आहे ते तुम्हाला सोलर पॅनलसाठी लागणार आहे, तुम्हाला EVसाठी लागणार आहे, म्हणजे डेटा सेंटरसाठी तर लागणारच लागणार आहे. परंतु अन्य अशा गोष्टी आहेत ज्याला तुम्ही नव्या अर्थकारणाच्या खाणाखुणा म्हणू शकता. अशा प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला तांबा लागणार आहे. आणि ही जर वाढती गरज लक्षात घेतली तर भारताला 2025 ते 2028 या काळामध्ये दरवर्षी जी तांब्याची गरज आहे ती 17% वाढत जाणार आहे आणि याचा परिणाम तांब्याच्या किमतीवर होताना दिसतोय. आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांचं जे लक्ष असतं ते सोनं आणि चांदी या दराकडे असतं. तांबं आपल्या दृष्टीने तसं दुर्लक्षित. तांब्याचा आणि आपला संबंध कधी येतो? फक्त घरात अडगळीत पडलेलं जे काही तांबा आहे ते भंगारात विकण्यापुरता. परंतु सोनं आणि चांदी या धातूच्या दरामध्ये जी लकाकी आलेली आहे त्या तुलनेमध्ये तांब्याची लकाकी दुर्लक्षित करण्यासारखी नाही आहे. 2023 ते 2025 या काळामध्ये तांब्याच्या दरामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. मी तुम्हाला आकडेवारीसह हे स्पष्ट करतो. लंडन मेटल एक्सचेंजवर 2023च्या जानेवारी महिन्यामध्ये तांब्याचे दर प्रति मेट्रिक टन होते $8,351. 2024च्या मे महिन्यामध्ये म्हणजे अवघ्या 1.5 वर्षामध्ये हे दर झाले $11,104. म्हणजे ही जी दरवाढ आहे ती 1.5 वर्षात साधारण 30% झालेली दरवाढ आहे. 2024च्या तुलनेमध्ये 2025मध्ये तांब्याचे भाव काही प्रमाणात कमी झाले. त्याचं कारण म्हणजे ज्या लोकांनी तांब्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केली होती त्यांनी त्यातला थोडासा माल विकला आणि नफा आपल्या घरी आणला. परंतु अनेक वित्त संस्थांनी, ज्याच्यामध्ये बँक ऑफ अमेरिका सुद्धा सामील आहे, असा दावा केला की भविष्यामध्ये सुद्धा तांब्याच्या दराची ही जी आगेकूच आहे ती जारी राहणार आहे. त्याचं कारण जगभरामध्ये मागणी वाढते, त्या तुलनेमध्ये पुरवठा नाही आहे. जर तुम्हाला तांब्याच्या नव्या खाणी शोधायच्या आहेत तर त्याच्यामध्ये उत्पादन सुरू करायचं आहे तर ते चटमंगनी पटब्या असा मामला नाही आहे.
वेळखाऊ काम आहे, खर्चिक काम आहे. म्हणजे एक नवी खाण शोधून त्याच्यात उत्पादन सुरू करायला तुम्हाला किमान 15 वर्ष लागतात. जर खाण मोठी असेल तर तुम्हाला 20 वर्षसुद्धा लागू शकतात. याचा अर्थ तांब्याचा जो पुरवठा आहे तो तात्काळ वाढण्याची शक्यता खूपच कमी आहे आणि त्याच्यामुळे ही भाववाढ येत्या काही वर्षामध्ये जारी राहणार आहे. जगात तांब्याच्या खाणी असलेल्या देशांची संख्या फार नाही आहे. चीन आणि अमेरिकेमध्ये सुद्धा आहेत, परंतु तांब्याच्या सगळ्यात मोठ्या खाणी ज्या आहेत त्या चिली आणि पेरू या छोट्या छोट्या देशांमध्ये आहेत, जे देश दक्षिण अमेरिकेमध्ये आहेत. या देशातल्या काही खाणी बंद झालेल्या आहेत आणि इथे खाणकाम करणं पूर्वीच्या तुलनेने कठीण झालेलं आहे, कारण सरकारने अधिक कठोर कायदे केलेले आहेत. कारण पर्यावरणाशी संबंधित जे नियम आहेत ते सरकारने सक्त केलेले आहेत. कामगार सुरक्षा संबंधित जे नियम आहेत ते सुद्धा कठोर करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे खाणकाम हे जिकरीचं झालेलं आहे आणि त्याचा परिणाम तांब्याच्या उत्पादनावर होताना दिसतोय. जगभरातील देश डेटा सेंटरची निर्मिती करतायत आणि या डेटा सेंटरसाठी मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला तांब्याची गरज लागते. मायक्रोसॉफ्टचं शिकागोमध्ये एक डेटा सेंटर आहे. ते डेटा सेंटर निर्माण करताना 1 मेगावॅटसाठी साधारण 27 टन तांबं लागलेलं आहे. ही आकडेवारी अनेक वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळे डेटा सेंटरच्या निर्मितीसाठी किती तांबं लागत असेल त्याची तुम्ही कल्पना करू शकता. आता गुगल आंध्र प्रदेशमध्ये एका डेटा सेंटरची निर्मिती करणार आहे. रिलायन्स समूह जामनगरमध्ये 3 गिगावॅट क्षमतेचं डेटा सेंटर निर्माण करणार आहे. म्हणजे रिलायन्सच्या एकट्या डेटा सेंटरसाठी जे तांबं लागणार आहे ते साधारण 81,000 मेट्रिक टन इतकं प्रचंड असेल. म्हणजे येत्या काळामध्ये भारतामध्ये तांब्याची खपत किती प्रचंड असेल, तांब्याची मागणी किती प्रचंड असेल ह्याची ही साधारणशी झलक आहे. मी बाकी सोलार पॅनलसाठी किती तांबा लागणार किंवा EVसाठी किती तांबा लागणार त्याची इथे मोजदादच केलेली नाही आहे. आता तांब्याची निर्मिती आणि राजकारण यांच्या तंगड्या एकमेकांमध्ये कशा गुंफलेल्या आहेत त्याची झलक आहे का? भारत, चीन आणि अमेरिका हे तिन्ही देश आहेत. या तिन्ही देशामध्ये तांब्याची निर्मिती होते. भारतामध्ये साधारण 2024मध्ये 5,10,000 टन तांब्याची निर्मिती झाली, परंतु भारताच्या गरजेच्या तुलनेमध्ये ही फक्त 10% आहे. आपण आपली 90% जी गरज आहे ती आयात करून भागवतो. अमेरिकेने 8,90,000 टन तांब्याची निर्मिती 2024मध्ये केली. अमेरिकासुद्धा आपल्या गरजेच्या 45% तांबं बाहेरून मागवतो. त्याच्या तुलनेमध्ये चीनची परिस्थिती बघा. चीनने 2024मध्ये 1 कोटी 20 लाख टन तांब्याची निर्मिती केली. जगभरामध्ये जे तांबं उत्पादन केलं जातं म्हणजे रिफायनरीमध्ये शुद्ध तांबं, त्यापैकी 44% तांबं चीन निर्माण करतो. म्हणजे तांब्याच्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा चीनने जगाच्या दोऱ्या आपल्या हातात ठेवलेल्या आहेत. चीन हा असा देश आहे ज्या देशामध्ये तांब्याच्या खाणी आहेत, परंतु चीन जगभरामधून तांब्याची पुळण आपल्या देशात मागवतो आणि तांब्याची मोठ्या प्रमाणात निर्मिती करतो. जगभरामध्ये तांब्याची निर्यात करणाऱ्या देशांमध्ये चीन नंबर 1 आहे. 2024मध्ये चीनमध्ये 1 कोटी 20 लाख टन तांब्याची निर्मिती झाली हे मी तुम्हाला सांगितलं. मी तुम्हाला हेही सांगितलं की जगभरामध्ये जे तांबं निर्माण होतं त्यापैकी 44% तांबं एकटा चीन निर्माण करतो.
तिसरा आकडा तेवढाच जबरदस्त आहे. चीनने 2024मध्ये जगाला जी तांब्याची निर्यात केली त्याचा आकडा आहे 14 अब्ज डॉलर. म्हणजे किती प्रचंड प्रमाणामध्ये चीनमधून जगाला तांबं निर्यात होतं याची कल्पना करा. आणि उद्या जर रेअर अर्थ मिनरलवर चीनने जसं नियंत्रण आणलेलं आहे तशा प्रकारचं नियंत्रण जर चीनने तांब्यावर आणलं तर जगभरामध्ये काय हाहाकार निर्माण होईल याची आपण कल्पना करा. कारण वीज निर्मितीसाठी तांबं हे अत्यावश्यक आहे. AI वगैरे विसरून जा. जगभराच्या वीज निर्मितीमध्ये सुद्धा समस्या निर्माण होईल जर चीनने हे पाऊल उचललं तर. भविष्यात तांब्याच्या निर्मितीचं प्रमाण कमी होणार आहे आणि जगभरामध्ये जो तांब्याचा तुटवडा आहे तो वाढणार आहे, तांब्याच्या किमती वाढणार आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये चीनने रेअर अर्थ या प्रकरणामध्ये जे काही केलं तेच तो तांब्याच्या बाबतीत सुद्धा करणार आणि 100% करणार. कारण या अस्त्राचा वापर करून चीनने एकदा महासत्ता अमेरिकेला नाक रगडायला लावलेला आहे. आता पुन्हा एकदा तो तांब्याचं अस्त्र बनवणार आणि अमेरिकेला नाक घासायला लावणार. अर्थात भारताची सुद्धा या प्रांतामध्ये जी परिस्थिती आहे ती अमेरिकेपेक्षा फार वेगळी नाही आहे. जगभरामध्ये तांब्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे, तांब्याच्या ज्या किमती आहेत त्या घोडदौड करतायत. अशा परिस्थितीमध्ये भारत काय हातावर हात धरून बसला होता का? आणि ही परिस्थिती काय 2 दिवसात निर्माण होत नाही. भारत सरकार झोपा काढत होता का? असा प्रश्न कदाचित तुमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकेल, परंतु परिस्थिती तशी नाही आहे. मोदी सरकारचं या समस्येवर लक्ष होतं. भारतामध्ये हिंडाल्को ही बिर्ला समूहाची कंपनी आहे जी तांब्याची निर्मिती करते. हिंदुस्तान कॉपर ही सरकारी कंपनी आहे. आता काही खाजगी समूहांनी सुद्धा या क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला आहे. अदानी समूह आणि वेदांता समूह या दोन्ही कंपन्या खाजगी आहेत, परंतु त्या तांब्याच्या खाणींवर लक्ष ठेवून आहेत. काही दिवसापूर्वी चिलीचे राष्ट्राध्यक्ष गॅब्रियल बोरिक भारतामध्ये आले होते. त्यांचं भारतात उत्तम स्वागत झालं. दोन्ही देशामध्ये या काळामध्ये काही महत्त्वपूर्ण करार झाले. त्यातला एक करार तांब्याच्या निर्मितीशी संबंधित आहे. चिलीची कंपनी आहे कोडॅल्को. या कंपनीने भारताच्या हिंदुस्तान कॉपर या कंपनीबरोबर तांब्याच्या निर्मितीच्या संदर्भात महत्त्वपूर्ण करार केलेला आहे. अदानी समूह आणि वेदांता समूह हे सुद्धा प्रयत्नशील आहेत. या दोन्ही समूहाने म्हणजे अदानी समूहाने पेरू, चिली आणि ऑस्ट्रेलिया या देशातील काही कंपन्यांबरोबर, म्हणजे ज्या कंपन्या खनन कर्माशी संबंधित आहेत त्या कंपन्यांबरोबर करार केलेला आहे. वेदांता समूहाने झांबियामध्ये काही कंपन्यांबरोबर करार केलेला आहे आणि आपण आपलं तांब्याचं उत्पादन भविष्यामध्ये भरपूर वाढेल या दृष्टीने प्रयत्न करतोय. आपल्याकडे स्वतःला विचारवंत म्हणून घेणारी काही रिकामी डोकी असतात, त्यातले काही डावे असतात, काही लिबरल असतात, काही पुरोगामी असतात. आणि ही मंडळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विदेश दौऱ्याला नेहमी लक्ष करत आलेली आहेत. विशेष करून मोदी जेव्हा घानामध्ये गेले तेव्हा या मंडळींनी अशी टवाळी केली होती की मोदी काय अशा छोट्या छोट्या देशामध्ये जात असतात.
या छोट्या देशांचं जे महत्त्व आहे ते त्यांच्या लक्षात येऊ शकत नाही, कारण मी म्हटल्याप्रमाणे त्यांची डोकी रिकामी असतात. आता चिली हा दक्षिण अमेरिकेतला अत्यंत छोटा देश, परंतु जागतिक राजकारणामध्ये आज या देशाला किती महत्त्व प्राप्त झालं आहे बघा. या देशाचे राष्ट्राध्यक्ष भारतामध्ये आले होते आणि त्यांच्या भारत भेटीच्या दरम्यान एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा करार झाला. असा करार जो भारतामध्ये भविष्यात जो तांब्याचा तुटवडा निर्माण होऊ शकतो त्याचं उत्तर आहे. जागतिक व्यापार आणि जागतिक राजकारण हे काही वेगळं नाही आहे, एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू आहेत. काही खाजगी कंपन्या आहेत ज्या भारताच्या दुखऱ्या नसावर इलाज करण्याचं काम करतायत. त्याच्यामध्ये अदानी समूह आहे, वेदांता समूहाचं मी आता नाव घेतलं. भारतामध्ये जो तांब्याचा तुटवडा आहे या तुटवड्यावर या दोन्ही कंपन्या काम करतायत. आधी अदानी समूहाला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला Hindenburg short sale and research फर्मने. आता ते प्रकरण शांत होत आहे न होत आहे, तोच काही काळापूर्वी वेदांता समूह जो आहे त्या वेदांता समूहाकडे सुद्धा अशाच एका शॉर्ट सेल अँड रिसर्च फर्मची वक्रदृष्टी वळली. त्याचं नाव व्हॉइसरॉय रिसर्च. आणि योगायोगाने हिंडनबर्ग असो किंवा व्हॉइसरॉय रिसर्च असो, या दोन्ही कंपन्या अमेरिकी आहेत. म्हणजे याला तुम्ही योगायोग म्हणणार की दुसरं काय? भारत जर सशक्त झाला, भारत जर मजबूत झाला तर ते अनेक देशांना नको आहे. मग भारताला मजबूती देणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांना वेगवेगळ्या जाळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. अदानी यांच्याबाबत जे काही झालं त्याचा देशभरामध्ये प्रचंड गवगावा झाला, परंतु नंतर भारतीयांना हे लक्षात आलं की हे काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे कदाचित वेदांता समूहाला ज्या व्हॉइसरॉय रिसर्च या फर्मने टार्गेट करण्याचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल फारशी चर्चा झाली नाही. परंतु मी जे म्हटलं तुम्हाला की जागतिक व्यापार आणि जागतिक राजकारण वेगळं नाही आहे. जे जे उद्योगपती भारताला प्रगतीपथावर नेण्याचं काम करणार त्यांच्या पायामध्ये भविष्यात सुद्धा असा खोडा घालण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार आहे. AI क्षेत्रामध्ये भारताला जर गरुड भरारी घ्यायची असेल तर भारताकडे डेटा सेंटर हवं, डेटा सेंटरसाठी भरपूर वीज हवी आणि भरपूर विजेसाठी तुम्हाला प्रचंड प्रमाणामध्ये तांबा हवं. त्या तांब्याचा भारतामध्ये तुटवडा आहे आणि या तांब्याच्या दोऱ्या चीनच्या हातात आहेत. असा देश जो भारताचा शत्रू देश आहे, या देशाने कधीतरी भारतावर हल्ला केला होता. आज चीनबरोबर आपलं जे नातं आहे ते ठीकठाक आहे, त्याला मी चांगलं म्हणणार नाही, ठीकठाक आहे. दोन्ही देशांनी संघर्षाची भूमिका टाळलेली आहे, कारण दोन्ही देशांचा आज समान शत्रू कोण असेल तर तो अमेरिका आहे. या दोन्ही देशांमध्ये आज जे आलबेल आहे ते उद्या राहीलच याची काही गॅरंटी नाही आहे. आणि त्याच्यानंतर चीन तुम्हाला तांब्याचा वापर करून चेपण्याचा प्रयत्न करणार नाही असं होणं शक्यच नाही आहे. भारत सरकारला हे माहिती आहे, त्यामुळे तांब्याचा पुरवठा भारतामध्ये वाढावा या दिशेने आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. परंतु हे प्रयत्न अधिक आक्रमकपणे करण्याची गरज आहे, वेगाने करण्याची गरज आहे. नाहीतर AI क्षेत्रामध्ये एक गरुड भरारी घेण्याचं जे भारताचं स्वप्न आहे ते कदाचित स्वप्नच राहू शकतं. हा व्हिडिओ नेहमीच्या तुलनेमध्ये किंचित लांबलेला आहे, परंतु विस्तृत विवेचन थोडं आवश्यक होतं म्हणून थोडा विस्तृत व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. तुर्तास थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार या संपूर्ण विषयाबद्दल काय आहेत ते व्यक्त करा.
कॉमेंट करताना तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघताय ते निश्चित नोंदवा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.